ब्राह्मण समाजात जन्माला आले म्हणून कोणाला शाप द्यायचा अधिकार त्यांना या लोकशाहीत तर दिला नाही आहे. मूळ प्रश्न असा आहे की आपण ब्राह्मणासारखं वागलं पाहिजे. ते काही ब्राह्मणासारखे वागत नाही. त्यांची मानसिकता कशी आहे ती आपण गेल्या दोन हजार चौदा ते एकोणीसच्या सत्तेमध्ये पाहिली आणि आताही सत्तेत आहेत, ते कसे वागतात ते आपल्याला माहिती आहे. ज्या धवलसिंग मोहिते पाटलाला यांनीच खोटे आरोप लावून तीनशे दोनचा गुन्हा त्यांच्यावर दाखल केला होता, त्यांना फरार राहावं लागलं आणि आज एका मोहिते पाटलांनी दुसरीकडे ते त्यांनी उडी मारली म्हणून त्याच धवलसिंग मोहिते पाटलाला त्यांनी जवळ घेऊन टाकलं. आखरी हे अदलाबदलीचा जो धंदा आहे या महाराष्ट्रामध्ये, तोडफोडीचा धंदा आहे, ब्लॅकमेलिंगचा धंदा जो आहे, या देवेंद्र फडणवीसांनीच महाराष्ट्रात सुरू केलेला आहे. मग देवेंद्र फडणवीसाला हे बोलण्याचा कुठला अधिकार आहे? त्यांनी याचं उत्तर द्यावं, पण ते उत्तर देणार नाही.